नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पुण्यातील एका बंगल्यातील ती भयंकर रात्र. कथेचे मूळ नाव आहे सुटका एक वचन. कथेच्या लेखिका आहेत मेघा शिवेकर. कथेला आता सुरुवात करू. डिसेंबर महिन्यातील शुक्रवारची ती मध्यरात्र होती. रती गाढ झोपेत होती आणि अचानक रतीला मध्यरात्री जाग आली. ती उठली कारण तिला कुणाचा तरी फोन आला होता आणि रात्रीच्या शांततेत त्या फोनच्या रिंगने ती दचकून उठली होती. एवढ्या रात्री कोण फोन करतंय? कदाचित कुणाला तरी इमर्जन्सी असेल, असे सगळे विचार डोक्यात चालत असतानाच ती टेबलावर ठेवलेला फोन घ्यायला उठली. तेवढ्यात फोन कट झाला. फोनजवळ जाऊन तिने फोन चेक केला आणि ती प्रचंड घाबरली. क्षणभर तिला काहीच सुचत नव्हतं. एवढ्या थंडीत देखील तिला घाम सुटला होता. त्याला कारणही तसंच होतं. तिला स्वतःच्या नंबरचाच मिस्ड कॉल दिसत होता. तोंडावर पाणी मारूयात, जरा बरं वाटेल ह्या विचाराने रती बाथरूममध्ये गेली. तिने नळ सोडला आणि इकडे पुन्हा फोनची रिंग वाजली. आता मात्र ती प्रचंड घाबरली. पुन्हा बघूयात कुणाचा फोन आहे ते, कदाचित मघाशी भास झाला असेल आपल्याला, असा विचार करत तिने फोन उचलायचा विचार केला आणि ती बाथरूममधून बाहेर यायला निघाली. मात्र तिचे आरशातले प्रतिबिंब तसेच थांबले होते, अगदी स्थिर. ती हालचाल करत होती, मात्र तिचे प्रतिबिंब शून्यात नजर लावून तिच्याकडेच बघत होते. तिने हिम्मत करून आरसा पुसायचा प्रयत्न केला आणि तेवढ्यात त्या प्रतिबिंबाने तिला आरशात खेचून घेतलं. ती आता आरशात अडकली होती आणि तिचे प्रतिबिंब बाहेर आले होते. ते तिच्याकडे बघून हसले आणि रूममध्ये जायला निघाले. रतीला काहीच कळत नव्हतं की हे नक्की काय चाललंय. ती प्रचंड घाबरली होती. तिला असह्य होत होतं. तिला असं वाटत होतं की आपण खूप जोरात ओरडावं, पण तिचा आवाजच फुटत नव्हता. तिने बऱ्याचदा प्रयत्न केला, पण त्यात ती यशस्वी होत नव्हती. ती आरशाला जोर जोरात मारत होती, मात्र तिचा आवाज बाहेर कुणाला ऐकायला जातोय की नाही हे तिला कळतच नव्हतं. बाहेरचे आवाज मात्र तिला स्पष्ट ऐकू येत होते. बाहेर बरीच कुत्री ओरडत होती आणि बाहेर जोरात पाऊस सुद्धा पडायला सुरुवात झाली होती.
लांबूनच काही कुत्र्यांचं रडणं ऐकू येत होतं. असं वाटत होतं की कदाचित आणखी काहीतरी भयंकर घडणार आहे, पण आणखी काय रतीला समजत नव्हतं. रतीला त्या आरशातून बाहेर यायचं होतं. तिने बरेच प्रयत्न केले, पण ती सफल काही होत नव्हती. ती आता हतबल झाली होती. अगदी 5 मिनिटे सुद्धा तिला 5 वर्षांसारखी वाटत होती. तरी आई सांगत होती, आज जाऊ नकोस पुण्याला, आज सर्व पित्री अमावस्या आहे, उद्या निघावं तर. रतीला तिच्या आईचे शब्द आठवले, पण काम थोडं अर्जंट होतं आणि त्यातच रतीला या सर्व गोष्टींवर विश्वास नव्हता. ती आईचे काही न ऐकताच पुण्याला निघून आली होती. तेवढ्यात तिला दरवाजा वाजवल्याचा आवाज आला. त्या आवाजानं तिला हायसं वाटलं. तिला वाटलं की आता ती त्या व्यक्तीला कसेही करून आत बोलावून घेऊन स्वतःची सुटका करून घेईल. तिला दरवाजा उघडल्याचा आवाज आला आणि एक आवाज कानावर पडला. बाईसाहेब, काही हवंय का? आतून थोड्या वेळापूर्वी फोनच्या रिंगचा आवाज आला आणि आत्ता सुद्धा कसले तरी आवाज ऐकू येत होते. मी आत येतो आणि बघतो काय झालं आहे ते, तो आवाज म्हणाला. रतीला कळालं की हा गणू आहे, बंगल्याचा चौकीदार. रतीचे बाबा गेल्यानंतर तिच्या आईला हैदराबादला ट्रान्सफर मिळाली होती. रतीने सुद्धा ऑफिसमध्ये सांगून स्वतःची ट्रान्सफर हैदराबादला करून घेतली होती. दोघी मायलेकी 3 वर्षे झाली तिकडे स्थिरावल्या होत्या. मात्र रतीच्या बाबांची आठवण म्हणून हा बंगला तिच्या आईने तसाच ठेवला होता आणि गणूला बंगल्याची देखरेख करायला ठेवलं होतं. रतीला ऑफिसच्या कामानिमित्त 2 दिवस पुण्याला यावं लागलं होतं. स्वतःचं घर असताना 2 दिवसांसाठी हॉटेलमध्ये कशाला राहायचं म्हणून तिने त्यांच्या मालकीच्या बंगल्यावरच जायचा निर्णय घेतला होता. शिवाय काही लागलं तर गणू होताच. रतीने गणूला जोर जोरात आवाज द्यायला सुरुवात केली, पण व्यर्थ. तिचा आवाजच फुटत नव्हता. ती जोर जोरात आरशावर हात मारायला लागली. बाईसाहेब, बघा परत आला तो आवाज. थांबा, बघतो काय आहे ते, असे म्हणून गणूने पूर्ण दरवाजा उघडला आणि तो आत आला. आत येताच त्याला रती खोलीत पाठमोरी उभी असलेली नजरेस पडली. तिच्याकडे पाहून त्याने एकदा सगळीकडे खोलीत नजर फिरवली. तो पुन्हा बाहेर आला आणि हॉलमध्ये, किचनमध्ये आणि इतर बेडरूममध्ये सुद्धा त्याने पाहिलं, पण त्याला काहीच आढळून आलं नाही. तो पुन्हा रतीच्या बेडरूममध्ये आला. बाईसाहेब, कुठेच काहीच नाहीये. तुम्हाला अंदाज येतोय का की हा आवाज कुठून येतोय ते? आणि मी मघासपासून तुम्हाला विचारतोय, पण तुम्ही काहीच का बोलत नाही आहात बाईसाहेब? गणू बोलत होता.
ते प्रतिबिंब तसंच पाठमोरं थांबलं होतं. त्या प्रतिबिंबाला पाठमोरे बघताना शरीराचा कमनीय आकार गणूच्या डोळ्यांनी हेरला. काही क्षण त्याने ते नयन सुख घेतलं. पुढे कुठलाच प्रश्न न विचारता गणू थोडा पुढे सरकला. त्याला ते नयन सुख आणखी थोडं जवळून अनुभवायचं होतं. बाईसाहेब, मी सगळीकडे बघितलं पण कुठेच काही दिसलं नाही. कदाचित एखादं मांजर वगैरे असेल मागच्या अंगणात. परत काही आवाज आला तर मला बोलवा. मी आता जातो बाहेर. फक्त मला थोडं पाणी मिळेल का? लय तहान लागलीये, गणू म्हणाला. ते प्रतिबिंब काहीही न बोलता पाणी आणायला किचनमध्ये गेलं. इकडे रती आरशावर जोर जोरात मारत होतीच, मात्र आता तिचा आवाज सुद्धा तिच्या तोंडून बाहेर पडत नव्हता. तिला रडू कोसळलं. तिला कळून चुकलं होतं की आता आपली सुटका होणं शक्य नाही. प्रीती असती तर नक्की आपल्या सोबत आली असती. किती गप्पा मारायच्या होत्या आपल्याला प्रीतीबरोबर. तिच्या मनात विचार चमकून गेले. लहानपणापासून रती आणि प्रीती दोघी अगदी जिवलग मैत्रिणी होत्या. एकाच शाळेत, एकाच वर्गात, अगदी एकाच बेंचवर त्या बसायच्या. त्यांचा एकमेकांवर खूप जीव होता. कुठेही जाताना अगदी दोघी सोबतच असायच्या. रविवारी सुट्टीच्या दिवशी तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचे जेवणे, झोपणे सगळं एकत्रच असायचं. त्या एकाच कॉलेजमध्ये होत्या आणि दोघी ग्रॅज्युएट सुद्धा सोबतच झाल्या. त्यांना नोकरी मात्र वेगळी मिळाली तेव्हा त्या जरा नाराज झाल्या होत्या. त्यांच्या आया एकमेकांना नेहमी मजेत म्हणायच्या, बाई लग्न तरी वेगवेगळ्या मुलांबरोबर करा हो. त्यावेळी प्रीती नेहमी म्हणायची, हो नवरा वेगवेगळा करू, पण एका शहरात स्थळं शोधा आमची, म्हणजे आम्ही सतत भेटू. अशी त्यांची मैत्री होती. सावली सुटेल पण यांची एकमेकांची साथ सुटणं अशक्य होतं. जणू एकमेकांचे प्रतिबिंबच होत्या त्या. पण पुढे रतीचे बाबा गेले आणि सगळं चित्र बदलून गेलं. रती आणि तिची आई हैदराबादला शिफ्ट झाले आणि रती आणि प्रीतीमध्ये अंतर पडलं. सुरुवातीला दोघी तासन तास फोनवर बोलत बसायच्या. मग काही दिवसांनी दोन दोन दिवस, नंतर आठवडा आणि मग महिने महिने दोघींचं बोलणं व्हायचं नाही. रतीला तसंही तिच्याशी भांडायचं होतं की तिने तिच्या अफेअरबद्दल काहीच कसं आपल्याला सांगितलं नव्हतं आणि तिला शुभेच्छा सुद्धा द्यायच्या होत्या. तिला सांगायचं होतं की बाई मानलं तुला, पार पळून जाऊन वगैरे लग्न सुद्धा केलंस, ती कॉन्टॅक्टमध्ये असती तर तिला सांगायचं होतं की मी 2 दिवस पुण्याला येणार आहे, तू ये मला भेटायला. तिच्यासाठी अवघड होतं, पण तरीही प्रीतीने हे आपल्यासाठी नक्कीच केलं असतं, असे असंख्य विचार तिच्या मनातून चमकून जात होते. आत्ता प्रीतीची सोबत असली असती तर कदाचित रतीबरोबर हे सगळं झालंच नसतं. आणि अगदीच असं काही झालं असतं तर निदान तिने आपली सुटका तरी नक्कीच केली असती, असं राहून राहून रतीला वाटत होतं. ह्या सर्व विचारांनी ती तिच्या जिवलग मैत्रिणीला आणखीनच मिस करायला लागली होती. तेवढ्यात ग्लास पडल्याचा आवाज आला. बाईसाहेब, काय झालं? असं म्हणून गणू किचनकडे धावला. रतीच्या नाईट ड्रेसवर पाणी पडलं होतं आणि त्यातच गणूला तिचा बांधा आता आणखीनच कमनीय दिसायला लागला होता. तो आखीव रेखीव बांधा पाहून त्याचा तोल ढासळायला लागला. एका तासानं तसाही रघु म्हणजेच त्याचा मित्र तिथे येणारच होता आणि त्यांनी जी योजना केली होती ती ते करणारच होते. पण गणूला आता राहवत नव्हतं. एका तासानंतर आपल्याला जे हिसकावून घ्यायचं आहे ते आत्ताच का नको? मी भोवणी करेन आणि रघु नंतर उष्टे खाईल, असे अनेक विचार त्याच्या मनात यायला लागले होते. आणि शेवटी न राहून त्याने त्या प्रतिबिंबाचा हात धरला आणि जोरात आपल्याकडे खेचलं. त्याला तो स्पर्श थंड जाणवला. मात्र पाणी अंगावर पडल्याने असेल कदाचित, आणि थंड असेल तरी काय झालं असा विचार करून त्याने तिला आडवं पाडलं. बाहेर काय चाललं आहे हे रतीला कळतच नव्हतं. त्या प्रतिबिंबाने स्वतःची सुटका करून घेतली आणि बेडरूमकडे धाव घेतली. गणू तसाच मागे पळत बेडरूममध्ये आला. त्याने बेडरूमचा दरवाजा लावला आणि म्हणाला, आज तुला सोडत नाही. च्यायला तू आल्यापासून वाट बघत होतो तुला जवळ घ्यायची. असं रसरशीत अंग मला स्वस्थ बसून देत नव्हतं. च्यायला तरी त्या रघुला म्हटलं होतं लवकर ये, झक मारत बस म्हणावं आता, मी एकटाच तुला. <laughs> असं बोलून तो हसायला लागला. ते प्रतिबिंब पुन्हा मागे सरकत सरकत बाथरूमकडे वळालं. तेवढ्यात गणूने परत तिचा हात धरला आणि म्हणाला, बाथरूममध्ये काय आहे? बरं चल, आज एकत्रच आंघोळ करू. तसंही बऱ्याच वर्षात तशी आंघोळ मला मिळाली नाही, आज परत मोका मिळालाय. त्याच्या ह्या बोलण्याचा आत आरशात असलेल्या रतीला प्रचंड राग आला होता. ती जोर जोरात आरशावर हात मारू लागली. तसे गणू दचकला. हा कसला आवाज येतोय म्हणून तो बाथरूममध्ये नजर फिरवू लागला. रती जोर जोरात हात मारतच होती. बाहेर कुत्र्यांचे भुंकणे देखील आता वाढले होते. आणि इतक्यात गणूची नजर त्या आरशावर पडली आणि तो प्रचंड घाबरला. तो थरथर कापू लागला. त्याच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या.
नाही नाही, हे कसं शक्य आहे? हे शक्य नाही, असे म्हणून तो ओरडू लागला. तो मागे वळला तोच आरशासमोर त्याच्या मागे तेच प्रतिबिंब उभं होतं. रती हे सगळं बघत असतानाच तिने त्या प्रतिबिंबाकडे पाहिलं. तिला आता स्वतःचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. तिला आता तिच्यासमोर प्रीतीचं प्रतिबिंब दिसायला लागलं होतं. गणू घाबरला, ततपप करू लागला. त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. तो रडू लागला आणि पुन्हा म्हणाला, हे शक्य नाही. मी तर तुला माझ्या या हातांनी इथे आत पुरलं होतं, इथेच आरशात. तू बाहेर कशी आली? आता प्रीतीचे रूप बदलायला लागलं. तिचा चेहरा अकराळ विक्राळ व्हायला लागला. नालायका, बघ माझ्याकडे. हा आवाज प्रीतीचाच होता आणि हे रतीनं झटक्यात ओळखलं. नराधमा, काय केलंस तू हे? त्याही दिवशी तू मला उद्ध्वस्त केलंस. नुसतं उद्ध्वस्तच नाही तर मला मारून सुद्धा टाकलंस आणि मला ह्या भिंतीत याच आरशाच्या मागे पुरलंस. आजपर्यंत माझा शोध लागला नाही. मी माझ्या मित्राबरोबर पळून जाताना तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलंस असं खोटं सगळीकडे पसरवलंस. माझे आईवडील समाजाच्या भीतीने विष पिऊन मेले रे. अरे चांडाळा, एवढं मोठं पाप करूनही तू जिवंत आहेस आणि आज तर तू माझ्या मैत्रिणीला, माझ्या रतीला उद्ध्वस्त करायचं ठरवलं होतंस. विसरलास मला? रती माझी सावली आहे, माझे प्रतिबिंब आहे. माझ्या रतीला मी काहीही होऊ देणार नाही. पण आज मात्र मी तुला सोडणार नाही. आज तुला मी माझ्या बरोबर घेऊनच जाणार, कायमचाच, प्रीती म्हणाली. प्रीतीने एका हाताने त्याला पकडलं आणि दुसऱ्या हाताची लांब सडक नखं त्याच्या मानेत घुसवली. क्षणात सगळीकडे रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि गणूचा आवाज कायमचाच बंद झाला. काही वेळ सगळीकडे शांतता पसरली आणि प्रीती जोर जोरात रडायला लागली. काही वेळाने तिने स्वतःला शांत केलं. तिचा अकराळ विक्राळ चेहरा आता बदलला होता. रती हे सगळं आरशातून बघत होती. ती खूप रडत होती. तिला आभाळा एवढं दुःख झालं होतं. तसे प्रीती रतीकडे बघून सांगू लागली, रती, मला माफ कर. तुला घाबरवायचं नव्हतं मला. तुझ्यावरच्या संकटाची तुला माहिती द्यायची होती. पण ह्या आरशात बंद होते ग मी. माझा आवाज सुद्धा बंद होता. जेव्हा तू बाथरूममध्ये आलीस तेव्हा मी तुला बघितलं आणि खूप खुश झाले मी. माझ्यासोबत घडलेलं सर्व तुला सांगायचं होतं आणि तुझ्याबरोबर जे काही घडणार होतं ते सुद्धा सांगायचं होतं.
पण माझा आवाज तुझ्यापर्यंत पोचला नसता आणि मला आरशात बघून तू घाबरली असतीस, म्हणून तू आरशाला स्पर्श करताच मी बाहेर आले आणि तुला आत घेतलं. पण कैद करण्यासाठी नव्हे, फक्त तुला सुरक्षित ठेवण्यासाठी. मी असताना माझ्या मैत्रिणीला मी काहीही होऊ दिलं नसतं. त्या रात्री मी ऑफिसवरून उशिरा घरी परतत होते. त्या रात्री खूप पाऊस पडत होता. बस स्टॉपपासून आमच्या बंगल्याकडे मी चालतच निघाले होते. छत्री असूनही पाऊस अंगाला लागत होता. जोराचा वारा आणि मुसळधार पडणारा तो पाऊस. तुमच्या घराबाहेर गणू पहारा देत बसला होता. खरं तर त्याच्या समोरून जायची इच्छाच नव्हती माझी. काही दिवसांपासून त्याची ती नजर टोचत होती मला. खूप राग यायचा मला त्याचा. त्या रात्री तुमच्या बंगल्यासमोरून जाताना त्यानं मला अडवलं. रस्त्यावर कुणीच नव्हतं ग. मी त्याला म्हटलं, गणू रस्ता सोड, जाऊ दे मला. त्यावर तो म्हणाला, आज तुला जाऊ देऊ मी जानू? असं कसं? काय भिजली आहेस, काय दिसती आहेस, चल आज तुला सोडत नाही. त्याने फरफटतच मला बंगल्यात नेलं. इथेच ह्या बेडरूममध्ये आणलं. मला विवस्त्र करून बाथरूममध्ये नेलं. मी खूप ओरडत होते ग, पण पावसाच्या आवाजात माझा आवाज दबला गेला. यानं बाथरूममध्ये नाही नाही ते केलं माझ्याबरोबर. नंतर इथेच माझा गळा दाबून या भिंतीत मला पुरलं आणि हा आरसा जसा होता तसाच पुन्हा लावला. मग या गणूने वेगवेगळ्या स्टोरी बनवून मी कुणाबरोबर तरी पळून गेले असल्याचं सगळीकडे पसरवलं. सत्य न पडताळता माझ्या आईवडिलांनी 2 दिवसातच आत्महत्या केली ग. हे सुद्धा रघु म्हणजेच याचा साथीदार, ज्याने या भिंतीचं काम करायला मदत केली, त्या दोघांच्या बोलण्यातून मला कळालं. मी खूप रडले त्या दिवशी, पण ह्या आरशातून माझा आवाजच बाहेर आला नाही ग. मी अडकून राहिले होते इथे. मी हरले होते. पण आज जेव्हा तू येणार असल्याचं कळालं तेव्हा एक उमेद जागी झाली. तुला सगळं सांगावंसं वाटू लागलं. बेडरूमची सफाई करायला सकाळी जेव्हा गणू आला होता तेव्हाच रघुचा फोन आला होता गणूला, आणि त्यावेळी त्यांच्या प्लॅनबद्दल मला सगळं काही कळालं. काहीही करून मला तुला वाचवायचं होतं. आज सगळी हिंमत एकवटली होती मी. रती, आता मी जात आहे. ह्या नालायकाला माझ्याबरोबर घेऊन जात आहे. माझा सूड घेऊन झाला आहे. मी आता मुक्त झाले आहे रती. केवळ तुझ्यामुळे माझी सुटका झाली. काळजी घे तू. इतके बोलून प्रीती शांत झाली आणि प्रीतीने आरशाला हात लावला. तोच रती आरशातून बाहेर खेचली गेली. बाथरूममधले सगळे रक्त नाहीसे झाले. पाऊस सुद्धा आता थांबला होता. हा सर्व प्रसंग पाहून आणि प्रीतीचे बोलणे ऐकून रती जोर जोरात रडू लागली.
प्रीती, का सोडून गेलीस ग मला? मला तुझ्याशी खूप बोलायचं होतं ग. काय झालं हे सगळं? प्रीती, प्लीज परत ये. किती सहन केलंस ग तू, आणि आज मला वाचवण्यासाठी धावून सुद्धा आलीस. मी कुठे ग सुटका केली तुझी? तूच मैत्रीचं वचन पाळलंस आणि तूच माझी सुटका केलीस ग या संकटातून. प्रीती, ये ग परत, मी तुला खूप मिस करतीये. रती हुंदके देत बोलत होती. तेवढ्यात बाथरूममधला नळ चालू झाला. त्यातून गरम पाणी यायला लागलं. त्या गरम पाण्याने सगळीकडे वाफ जमा होऊ लागली आणि आरशावर काहीतरी उमटू लागलं. रतीने ते वाचण्याचा प्रयत्न केला, पण रतीला ते वाचता येत नव्हतं. तिने तिचा कॉम्पॅक्टचा आरसा समोर धरला. त्यात लिहिलं होतं, मिस you to, भेटू पुढल्या जन्मी, तुझीच मैत्रीण प्रीती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.